रस्तो पळय, हांव पळयता.
ते
चार लायटी आहा त्यो डीम जाल्या.
Separate.
बरं.
तो तो रस्तो तुमी पळोवंक शकता, तो सालिगांव पुलीस स्टेशनार वता. आनी पळयात आतां हांगा पळयात, जायती पळयात.
पळय आतां कशें जाणा मरे, वीज खात्यान करोडो रुपया खर्च करून संपूर्ण गोंयान जे केबल घातलेले आहा, म्हणजे पावसान झाडां पडोन जी पळत लायट वयता बी हें जावंक जायना म्हणून. आतां सालिगांवान जे केबल घातल्या कॉन्स्टिट्युएन्सीन ते खऱ्यांनी घातल्या काय ना हो एक मोठो प्रश्न आसा. दुसरो प्रश्न तूं कितें म्हणटा पळय, आपण केदाराक विचारलेलें, तो कितको सिरियस आहा पळय डेवलपमेंटा बद्दल तें म्हाका कांय खबर ना. आनी जो वीज खा वीज खात्याचो मंत्री आसा सुदीन रामकृष्ण ढवळीकर, तेणी केन्नाच आपल्याक जें खातें गावलें ताका न्याय दिवंक तो पावोकूच ना. तेणी फक्त देवळांनी भटपणूच करपाचें. हांव परत परत सांगता, कित्याक हो जो रोड आसा पळय रे, हांगर आतां पठार आसा आमचो इंडस्ट्रियल पठार, आनी हजरांनी म्हणजे शेंकड्यांनी भुरगीं थंयसर कामाक येता, रोजगार मेळोंक जाय आपल्या म्हणजे रोज कामाक इंडस्ट्रीन. खरें हांकां ते सेफ्टी दिवपाक जाय आसली भुरग्यांक, आमच्या गोंयकारांक, जी भुरगीं वयता कामाक रातची चलोन घरा येता जाल्यार इनिशिएटीव घेवन एक्चुली हांगर डेली लायट पेटूंक जाय न चुकता. कित्याक हांगर भायले लोक भरपूर रावता आनी संपूर्ण गोंयान जी आतां जी वायट कृत्यां घडलेलीं आसा, मॉलेस्टेशन म्हण, रेप केस म्हण, किडनॅपिंग म्हण, असो गैरफायदो घेवन आमचे भुरगीं खंय तरी कोण किडनॅप करपाचो कर प्रयत्न जावंक जायना किंवा मॉलेस्टेशन जावंक जायना. हेका लागून सरकारान अशी इमिजिएटली हेजेर लक्ष घालून ही पेटपाक जाय आसलें. पण सरकार फक्त इलेक्शना पुरतें लोकांक आश्वासन दिलें, आतां इलेक्शन जालें सगळें शांत आसा.
ते खूब खूब म्हयने जाले अशें आसा मागीर हाचेर.
पळय हांव तुका परत परत सांगता, ही जबाबदारी कोणाची? वीज खात्याची आनी स्थानीक आमदारा पळय तेजी, तेणी जबाबदारी घेवपाक जाय आसली. आनी तुवें म्हटलें स्वता पत्रकार जावन आपण हेवटेन येता कितकी म्हयनेच जाले, इवन तुवें केदाराकूय जर सांगलेलें जाल्यार केदार उगी कित्याक रावला? तीच हांव काय लोकप्रतिनिधी न्हू, हांव फक्त अवेरनेस करूंक शकता आनी मागणी करूंक शकता सरकारा कडेन, बाबा हें जें पळय हांगा काळोख दे धुंकार जाला पळय हांगर न्हू, तें सुटावो करा न्हू. कित्याक हो रस्तो आसा पळय न्ही, हो रस्तो म्हापसा वयता, कलांगूट वयता किंवा नॉर्थ गोंयान सगळ्याक चल्लो रस्तो. ह्या रस्त्यार रहदारी भरपूर आसता. स्पेशली हांव तुका सांगता, जी इंडस्ट्री आहा ती इंडस्ट्री आमची गोंयकारां भुरगीं कामाक वयता पळय, ह्या काळखान ते डेंजरस जावंक शकता. तेज्या पळय सरकारान इमिजिएटली लक्ष घालून हांगर ही लायटीची गैरसोय जाल्ली आसा तेजी पयस करपाचो प्रयत्न करूंक जावो.